कोण राहिलेला असेल तर त्याला हे करा आणि काका कुतुळ मी मागाशी एक रस्त्याच्या बद्दल सांगितलेलं आहे त्याच्यात सहकार्य करा मी सांगितलंय मी तहसीलदारला मी सांगितलंय काकालाही म्हणणं विश्वासात घ्या कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं त्याशिवाय पुढे चालत म्हणजे काका कुतुळाला नाहीतर लगेच दादा कसरले कुणावर घेतलं त्याच्यामध्ये कोठे गुन्हे दाखल ते पुण्याचं एक काम आहे असे वेगवेगळे बाबांना निवेदन दिलेत दे काही माझ्या पी एस कड मी दिलेली आहे तर त्यामध्ये देखील नवी मुंबई खुल्या हा ऋषी उत्पन्न वाशीला बोलीने व्हावा ते पण मी त्यांचे जयक रावल त्याचे मंत्री त्यांच्याशी बोलतो काळकर वडील लवटे वस्तीत कराम नदीवर कोल्हापूर पद्धतीचा नवीन बंधारा मला पहिल्यांदा आहे ते बंधारे नीट टिटके करून द्या मला नदीचं पण जसं मी मेडल पासून पर्यंत नदी सुधार केलेला आहे तसं मला बाकीकड पण मशिनरी टाकायची आणि नदीचं जरा पात्र व्यवस्थित आहे गेल्या बाबी काढायच्या तुम्ही वाळू काढू काढू खड्डे केलेली ते बनवायचे जा आणि त्याच्यामध्ये जरा व्यवस्थित सगळ्या गोष्टी करायच्या जेणेकरून पाणी जाताना ते पाणी वाहत असताना जमिनीमध्ये आपल्या भागामध्ये मुरावं ते करायचंय आंबी खुर्द येथे जनाई ते सांगितलं मोबदला काय मिळायचं नाही पार बंद पाईपलाईन करायची ना नाही बाबा हो तुम्ही असं करायचं बंद पाईपलाईनच काम पूर्ण झालं की तो कॅनॉल तुमच्या रानातला नांगरूट टाकायचा आणि तिथं तुम्हाला पाहिजे ती शेतीवाडी करायची फळबागा लावा अंजीर लावा सीताफळ लावा